अरीवर्क नेकचा ब्लाऊज कसा कटिंग कटिंग करायचा आणि स्टिचिंग करायचा ते आज आपण मेन ह्या व्हिडिओच्या मध्ये बघणार आहोत. तर इथे आपण आता तर बघू शकता अशा प्रकारे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे आणि असा लुक त्याचा आलेला आहे. ब्लाऊज कटिंग करून घेतले पहिले. पाव इंच शिलाई मार्जिन सोडून आपण इथे कट करून घ्यायचं आहे. तर एखादा टोकदार काही पेन्सिल किंवा तुम्ही सुईच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही पलटून घेऊ शकता. आपला पलटून झालेला आहे गळा आणि सुंदर इथे एकदम छान असा अस्तर दोन्ही बाजूला चारी बाजूला सर्व शिलाई करून घेतले. तर दोन्ही पार्ट सेम तयार करून घेतलेले आहेत मी. तर हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत आरीवर्क ब्लाऊजची म्हणजे कटिंग. आरीवर्क ऑलरेडी केलेले आहे, त्याची मी व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे ह्याच्या आधीच्या व्हिडिओ व्हिडिओ तर ती तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. आणि एकदम साध्या सो इझी पद्धतीने मी आरीवर्क दाखवलेला आहे त्याच्यामध्ये. तर इथे मी बाहीची आरीवर्क दाखवलेला आहे आणि इथे मी हे आता आपण इथे कट करणार आहोत, कटिंग करणार आहोत. तर मी इथे ऑलरेडी माझे अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे, ऑलरेडी अस्तर कटिंग केलेलं आहे आणि इथे मी प्रिन्स कट केलेलं आहे कटिंग. तर इथे फुल बाही आहे, एल्बो बाही, आणि इथे मी माझ्या पद्धतीने म्हणजे जसे मी इझी पद्धतीने हे दाखवलेले आहे तुम्हाला. एक माझ्या ह्याच्या आधी व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, एकदम सोप्या आणि इझी पद्धतीने कसे बिना कट कर न कट करता प्रिन्स कटचे. तर ही एकदम इझी पद्ध मेथड आहे आणि एकदम व्यवस्थित आणि छान बसते ही प्रिन्स कट. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, तिकडे जाऊन बघू शकता माझे व्हिडिओ. तर आज आता आपण कटिंग करूयात. तर इथे बघा, इथे मी आपण इथे अशा पद्धतीने हे पीस ठेवूयात आणि आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तर इथे आपण आधी पहिला बॅकचा कटिंग करून घेऊयात पार्ट.
बॅक पार्ट आपण पहिल्या आधी कट करूयात. तर आपण स्टिचिंग पण बघणार आहोत, बॅक पार्टची स्टिचिंग कशी करायची. म्हणजे हा आरीवर्क आरीवर्क नेकचा ब्लाऊज कसा कटिंग कटिंग करायचा आणि स्टिचिंग करायचा ते आज आपण मेन ह्या व्हिडिओच्या मध्ये बघणार आहोत. तर इथे आपण आता घ्यायचे. तर आता आपण इथे पहिली बाहीची कटिंग करून घेऊयात. बाहीची कटिंग, बाहीची लेंथ आपली आहे नऊ दहा सव्वा दहा इंच, म्हणजे शिलाई मार्जिन सहित साडेनऊ इंच आपल्याला लेंथ आहे. तर आपण इथे पाऊण इंच जास्त घेतलेला आहे. लागतो. तर आपल्याला इथे थोडा जॉईंट इथे द्यायला लागेल. आपण आधी सध्या ब्लाऊज कट करायचं, पीसवर कट करूयात. तर इथे आपण आता बाहीची कटिंग करून घेतले पाहिजे. आणि आता आपल्याला इथे पुढच्या भागाचे इथे करून घ्यायचे आपल्याला इथे कटिंग आता या इथे बसवून.
तर इथे आपली तर इथे आपली आता पुढच्या पाठ भागाची सुद्धा कटिंग झालेली आहे. ते जॉईंट आपण कट करून घ्यायचे आहे. तर इथे आपले तिन्ही पार्ट्सचे कटिंग के झालेले आहे. तर आपण आता स्टिचिंग बघूया. तर आपल्याला हा सिंगल दाब इथे वन साईड दाब लावायला लागणार आहे. तर मी इथे चेंज करून घेते. डायमंड लेस किंवा डायमंड वर्क किंवा मणी वर्क वगैरे असेल, आरी वर्क, तर आपल्याला हे सिंगल दाब लावायला लागतो. तर इकडे मी आता हे डायरेक्ट कट करून घेते पाव इंचाचं अंतर सोडून. नेक इथे पाव इंच शिलाई मार्जिन सोडून आपण इथे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी कट करून घेतले, कटिंग करून, आणि अस्तर याच्यावर ठेवून घेणार आहे. इथे इथे मी आता टाचणी लावून घेते अशा प्रकारे. इथे पण आपल्याला पिन लावून घ्यायला लागेल. तर इथे बघताय, तर आतल्या बाजूने आपण इथे अगदी साईड साईडने शिलाई करून घेणार आहोत.
तर इथे इकडे बघताय साईड साईडने आपण असे शिलाई करून घेतलेले आहे, हे बघा. आणि आता आपण कट करून या. अशा पद्धतीने आपण कट करून घेतले आता इथे. आणि आपल्याला इथे पलटून घ्यायचं आहे कट्स लावून. असे आपण छोटे छोटे इथे कट्स मारून घेणार आहोत. तर हे बघा इथे साईडने कट लावून घेतलेले मी पूर्ण, जिथे जिथे कर्व्स आहे तिथे आतल्या बाजूने अंतर ठेवून ठेवून थोडा कट्स मारून घेतलेत. आणि आता आपण हे टाचण्या काढूयात आणि पलटून घ्यायचं आपण ते. जर एखादा टोकदार काही पेन्सिल किंवा तुम्ही असं सुईच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही पलटून घेऊ शकता. तर इकडे बघताय हे बघा आपला पलटून झालेला आहे गळा आणि सुंदर इथे एकदम छान असा व्यवस्थित आलेला आहे, बघू शकता खूप सुंदर दिसतो असा. तर आपल्याला इथे शिलाई मार्जिनसाठी मी इथे थोडा वर्क कमी केलेला आहे. आता हे सुद्धा कट करायला लागणार आहेत आपल्याला इथे अशा पद्धतीने. तर इथे आपल्याला हे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच सोडायचं असतं. तर अशा प्रकारे आपलं पलटून झालेलं आहे. आता आपल्याला हे इथल्या बा आतल्या बाजून तुम्ही इथे हात शिलाई करू शकता तुम्ही, कारण की इथे आपल्याला म-, डायम-, डायमंड मनी वर्क असल्यामुळे बघताय इकडे मी आता ह्या चारी बाजूला पूर्ण पूर्ण शिलाई मारून घेतले, साईडचे साईडला पूर्ण शिलाई मारून घेतले. आणि आता आपल्याला इथे टक्स घ्यायचे आहेत करून दोन्ही बाजूला.
तर इथे दोन्ही बाजूला आपण इथे टक्स दोन्ही बाजूला सेम पद्धतीने करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला इथे खालच्या बाजूला इथे अशा प्रकारची डबल पट्टी अस्तरची घेऊन इथून आपण दुमडायचं आहे, पलटायचं आहे. तर मी ते आता तेच करते. ते आपण ही पट्टी लावून घेतली शिलाई करून आणि आतमधल्या बाजूने इथे दुमडायचे आहे. तर इथे आपल्याला हात शिलाई करायची आहे. इथे आपण हात शिलाई करू शकतो. मागचा पार्ट रेडी आहे, बॅक पार्ट. तर इथे आपण पहिले ते पुढचा भाग आपण हे करून घेऊ, अशी स्टिच करून घेऊयात. दाखव चालू आहे. तर आपण आता पहिल्या आधी गळ्याची शिलाई करून घेणार आहोत. इथे गळ्या गळ्याला शिलाई करून घ्यायची आपण पुढचा गळा. तर इथे आपण इथे शिलाई करून घेतलेली आहे गळ्याला. आणि जसं बॅकला बॅकला आपण इथे कट केलेलं बॅक नेकला तसंच इथे पण कट मारून घ्यायचे आपण अशा प्रकारे. शिलाई कट न करता व्यवस्थित आपण इथे कट मारून घेऊन अशी पलटायचं आहे. तर असं आपण हे इथे पलटलेलं आहे. तर राऊंड गळाच आहे. तर बघा इथे पलटून घेतले आणि आता पूर्ण असे आपण जसं बॅकच्या नेकला बॅक पार्टला केलेलं तसे पूर्ण साईडला आपण अस्तरला शिलाई करून घेणार आहोत. तर इथे मी आता शिलाई करून घेते. तर आता बघा मी पूर्ण इथे शिलाई मारून घेतले सर्व बाजूने. इथे आपण आता टक्स मारून घेऊयात. तर इथे टक्सला शिलाई करून घेऊयात. इथे मी ड्रॉ केले. तर बघा इथे एक इंचावरती मी इथे टक्सचा शिलाई आणि इथे पाव पाव इंचावर असे अशा पद्धतीने जसं आपण कट करतो तशा पद्धतीने फक्त मी इथे शिलाई घालून घेते कटिंग न करता. तर अशा पद्धतीने सुद्धा खूप छान असे प्रिन्स कट तयार होतं आणि खूप छान बसतं ब्लाऊज. तर अशा पद्धतीने मी शिलाई करून घेतले हे टक्सची. आणि आता आपल्याला सेम पद्धतीने दोन्ही बाजूला दुसऱ्या बाजूला सुद्धा असं सेम मी टक्स शिलाई करून घेते. दुसरा पार्टसुद्धा असंच रेडी करून घेते.
इथे दोन्ही पार्ट मी पुढचे तयार करून घेतलेले आहेत आणि आता मला त्याला आता त्याला मला हुकलूक पट्टी इथे लावून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्ही हुकलूक पट्टी लावून घेते पहिले. तर इथे बघा आता मी हुकलूक पट्टी करून घेतलेली आहे. इथे बघता हुकलूक पट्टी लावून करून घेतलेली आहे. आणि इथे आता आपल्याला जशी पहिल्या जसे बॅक पार्टला आपण इथे पट्टी घेतली आहे जॉईन करून, तसेच आपल्याला इथे सुद्धा लावून घ्यायचे आहे पट्टी दोन्ही सा बाजूला सेम पद्धतीने इथे आतमध्ये मोडून, तर ते सुद्धा मी करून घेते. तिथे दोन्ही बाजूला आपण पट्टी इथे आपण पलटून घेतलेली आहे आजच्या बाजूला. आणि आता आपल्याला बाही फक्त बाहीची शिलाई करायची आहे. तर इथे बाहीला आपण इथे पहिल्या आधी मला जॉईंट द्यायचे आहे दोन्ही बाजूला, तर मी त्याला जॉईंट देऊन घेते दोन्ही बाजूला, दोन्ही बाहीला जॉईंट देऊन घेते. इथे दोन्ही साय दोन्ही फॅब्रिक आणि अस्तरचे दोन्ही पण मी जॉईंट्स दोन बाजूचे जॉईन करून घेतलेले आहेत, दोन्ही बाजूचे जॉईंट शिलाई करून घेतलेले आहेत. तर आपल्याला बाबा तर आपल्याला आता हे अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे पलटून. तर मी इथे शिलाई करून घेते. तर इथे पलटून घेतले आता आणि साईडला पूर्ण शिलाई करून घेते दोन्ही हाताला सेम टाईपचा सेम पद्धतीने. मम्मी बघा दोन्ही बाजूला मी जॉईंट करून घेतले, अस्तर दोन्ही बाजूला चारी बाजूला सर्व शिलाई करून घेतले. तर दोन्ही पार्ट सेम तयार करून घेतलेले आहेत मी इथे. तर मी इथे दाब टीप लावलेली नाही आहे, कारण की इथे मग आपलं मण्यांचं वर्क आहे, तर त्याच्यामुळे मी इथे हात शिलाई करून घेतलं तरी तुम्ही चालू शकताय. तर इथे आपल्याला दोन्ही बाजू शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. तर इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूचे. हां, दोन्ही पण शोल्डर जॉईन करून झालेले आहेत. आणि आता आपण बाही लावून घेणार आहोत. तर इथे बाही लावून घ्यायची आहे आपण, बाहीचा मध्ये काढू, शिलाई करताना दाखवा.
तर बघा इथे मी दोन्ही पण दोन्ही बाजूच्या स्लीव जॉईन करून घेतलेले आहेत इथे. आणि आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर आपण तर इथे पावसाचा आवाज येतोय भरपूर, जरा माफ करा. बाहेरून आधी जॉईन करून घेणार आहोत इथे शिलाई बाहेरची बॉक्स आणि नंतर दोन्ही बाजूला. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूला आपण दोन्ही बाजूची शिलाई करून घेणार आहोत आणि नंतर आतमधले फिटिंग आपण करायचे आहे. तर मी आधी इथे दोन्ही बाजूला शिलाई करून घेते पहिले. दोन्ही बाजूला साईडला इथे शिलाई करून घेतले, दोन्ही बाजूचे फिटिंग करून घेतले आणि आपल्याला मेन फिटिंग आता टाकायची आहे, करायची आहे. तर इथे बघा मी मार्किंग करून घेतलेले आहे फिटिंगची दोन्ही साईडला आणि इथे शिलाई करून घेणार आहे मी दोन्ही बाजूची. तर इकडे बघताय, तर इथे मी त्यानंतर इथे मी आता दोन्ही बाजूची शिलाई करून घेतली फिटिंगची आणि दोन्ही बाजूला दोन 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 ते तीन शिलाई साईडला मारून घेणार आहे इथे. तर आणि आपला नंतर ब्लाऊज रेडी आहे. तर मी इथे आता तर बघताय इथे मी दोन दोन शिलाई, दोन ते तीन तीन शिलाई अशा फिटिंगच्या साईड फिटिंगच्या शिलाई अशा मारून घेतल्यात. आणि आता आपण बघूया ब्लाऊज कसा झाला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे आणि असा लुक त्याचा आलेला आहे ब्लाऊजचा आणि सुंदर आणि छान असं दिसतं. बघा घातल्यावर वेअर केल्यावर सुद्धा खूप छान येतं. सुंदर असा लुक आलेला आहे, एकदम भारी बघू शकता आणि रिच लुक असा एकदम मस्त दिसतो बघा. असा प्र अशा प्रकारे आपला हा ब्लाऊज रेडी आहे आणि हे असे लटकनसुद्धा खूप सुंदर दिसतात. तर बघा मी पूर्ण नाही भरले, वर्क केले. तर अशा प्रकारे केलेले आहे बघा, मधीच दोन्ही बाजूला सेम दोन्ही बाजूला केलेले आहे मी. तर कसं वाटलं ते कमेंट करी कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लाऊज. आणि वेअर केल्यानंतरसुद्धा मी व्हिडिओ करेन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. तर वेअर केल्यावरचे फोटोसुद्धा मी ह्याच्यात मेन्शन करते. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching.